गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आज इकडे आमच्या वटीवरचं तोरण लावायचे बाकी राहिले, ते आता हे लावून घेत आहात. हे बघा इकडे त्या दिवशीचा आतला झाला डेकोरेशनचा, आता वटीवरचा राहिलेला बाकी.
शुभ.
हे ते आपण तोरण आणलेलं आहे, मंडणगडावरून आणलेलं. झालं दरवाजाचं इथलं झालं तोरण वगैरे लावून. हे बघा,
चला या सर्वांनी सजावट करायला.
हो झालं. आणि इकडच्या गावचं वातावरण बघा, सकाळचा गावात सगळा. हे बघा गावचा नजारा आमच्या वटीवरून. मस्त तिकडे ढग भरले. ते पावसाचं सकाळी आला थोडा पाऊस, पण आता नाही. आणि मस्त हा गाव आमचा. आणि इकडे खलाटी आमचे असे कलरिंग फुगे आणलेले आहेत. आणि हे बघा असे.
तर आता वाजले तिकडे 3:45 आणि आता आम्ही निघतोय आपला गणपती बाप्पा आणायला. तर इकडे मम्मी अशी पाटाची पूजा करते.
गणपती बाप्पा
मोरया,
आता ही मंडळी आमच्या घरात चालत गणपती बाप्पा आणायला. आणि आता केडशीचा गणपती ते आणून झाले आणि आमचा गणपती तो जावड्यातून आणायचा आहे. आणि मग अशी पाऊस पण भरपूर आला, आता पण थोडासा आहे, पण आता निघालेत. आल्या पण म्हणजे गणपती बाप्पा आणेपर्यंत पाऊस नाही आला पाहिजे. चला, मी नाही जात, ही जात आहे. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
चला आता आम्ही जातो गणपती आणायला जावळ्याला.
तर अशा प्रकारे आम्ही आता निघालोय, मी, अतिश आणि पप्पा गणपती बाप्पा आणायला. आणि इकडे बघा एक नंबर असा नजारा आहे इकडे. चला अशा प्रकारे आम्ही आता इथे गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि इकडे आमचे बाबा पण आमच्यासोबत येतात गणपती आणायला.
खांबे बाबा.
आता आम्ही आलो आमच्या गणपती बाप्पा न्यायला जावळ्याच्या गावामध्ये. आणि हे आमच्या गावापासून जवळच आहे, माझ्या मम्मीचं माहेरघर आहे. तर आम्ही इथे आता आलो आहे. बघा इकडून आता खाली खाली जायला रस्ता आहे, बट एकदम स्लिपरी स्लिपरी आहे. इकडे माझ्या मामाचे आहेत. इथं मामा आलाय, विहान पण आलाय.
एकट्याच घे तुला बरं पडेल.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
सपोर्टिंग
येऊ मी साईडने.
आणि चालताना उजव्या साईडच्या कडेने चाला चिऱ्यावर, इकडे जरा निसर्ग कमी आहे.
हो हो. बोल.
तसं पण चालेल, कारण रस्ता पूर्ण पाऊस पडलाय आणि पूर्ण उतरण आहे आणि पूर्ण पाय सरताय तिकडून, त्यामुळे मामाच गणपतीवरती नेत आहेत.
त्यांना सवय आहे ना त्यांना. आम्ही पकडू ना आम्ही. हो. अरे बापरे, आता सरकलो मी.
इथं पायऱ्या नाही आहेत, असा पूर्ण उतरणीचा भाग आहे, म्हणजे चिरा आहेत त्याला. हे बघा पूर्ण शैवाळी आले, त्यामुळे आमचे काय पाय सरकतायत. मामांना काय सवय आहे, त्यांचा घरच इकडे आहे. व्यान सावकाश चाल.
एका दमात यायला होतं नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चल आता दादाने घेतलेला आहे. गाडीमध्ये गोलू बसलाय. गोलू गणपती बघितलास की नाही?
अरे गणपती पाया पड, पाया पड जाऊन.
पाय पड गणपतीच्या.
जय सब.
बरोबर गणपती बाप्पा.
काय करताय?
उद्या कपडे घेऊन येतो.
गणपती बाप्पा.
मोरया.
हे बघा, ऐका मी काय बोलतोय, असं आहे ना, माझ्या मांडीवरती द्या. आता दोघांनी असं
मग तू आतमध्ये जा पहिला बस.
थांबा, सोडू नका.
काहीतरी पडलं खाली.
ये येत आहे ते पप्पा येतात. चल.
चला गणपती बाप्पा.
जय श्री मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अशा प्रकारे आम्ही आता आपला गणपती बाप्पा घेऊन घरी चाललेलो आहोत. इकडे बाबा पण येत आहेत सोबत आपल्या, बाबा जावळला तर त्यांना आम्ही आता सोबतच घेऊन चाललो आंबोलीमध्ये. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
सावकाश पकडा. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
व्यवस्थित ठेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर अशा प्रकारे पावसाने सुद्धा आमच्या कृपा केलेली आहे. म्हणजे गणपती आगमनाच्या वेळी पाऊस अजिबात नव्हता. घाईघाईमध्ये रांगोळी दाखवायची राहूनच गेले. मम्मीने असे इकडे छान रांगोळी काढलेली आहे, फुलं रांगोळी, कलरिंग रांगोळी. आणि इकडे मम्मीने कन्या सुद्धा काढलेले आहे, ते दाखवायला भेटले नाही कारण पाऊस पण खूप होता. आणि आम्ही विचार केला की पाऊस नाही आहे तोपर्यंत आम्ही पटकन जाऊन येऊ, गणपती आणून येऊ. अशी ही पूर्ण मस्तपैकी रांगोळी. आणि असेच घरामध्ये ते गणपती बाप्पाचे सुद्धा आगमन झालेले आहे. आणि इकडे सर्व घरातली मंडळी, आजी, बाबा, बाबा, बाय, मोठी आई, पप्पा सगळे बसलेले आहेत. आणि आपले गणपती बाप्पा सुद्धा इथे विराजमान झालेले आहेत. काय करते
चाय बनवते.
मम्मी सुद्धा चाय बनवते मस्तपैकी गरम गरम. आणि वातावरण पूर्ण एकदम थंडगार झालंय तेवढ्या पावसामुळे.
हो, आणि पाऊस पण भरपूर होता. मगाशी गणपती आले ना त्या पाऊस भरपूर होता. मस्त पावसाने मस्त मेहरबानी केली आणि पाऊस थांबला आणि गणपती बाप्पा मस्त आले घरी.
आणि असा पाऊस आला होता ना, जसं वाटलं पाऊस जाणारच नाही,
हो, एवढा पूर्ण काळा काळा केलेला, असं वाटलं जबरदस्त पाऊस येईल तर कसा आणूया गणपती बाप्पा.
पण थोडंफार थांबलं आणि त्यामुळे आम्ही थोडा चान्स मारला.
आणि थोडा पण नाही झाला, मस्त एकदम बाहेर बघायला ना एकदम क्लिअर आहे आणि मस्त आहे.
गार गार वातावरण, त्यामध्ये मम्मीने चाय ठेवलाय.
कोरा चहा, आल्याचा, हा आल्याचाच आहे कोरा चहा.
आला बिला टाकून कर मस्तपैकी.
मंडळी पाहू शकता आमच्या गावच्या संध्याकाळचं वातावरण. आता वाजलेले आहेत 5 आणि गावचा असा नजारा हा बघा, पाहू शकता तुम्ही. हा बघा गावचा नजारा सगळा. आणि इकडे हे साईडला ना दाखवते तुम्हाला, हे साईडला इकडे असे पडवल आले आहेत बघा, मस्त हिरवागार. हा आमचा असा वरती जायला रस्ता आहे. अशा पायऱ्या आहेत पूर्ण पावसाच्या अशा, इकडे पण खाली पण पायऱ्या.
आहे इकडे गोलू आता आला पाठवून हा बघा. अरे गोलू आलेला आहे. अरे गोलू, तुझी मी आठवण काढलेली, मला गोलू का नाही आला? मामाच बोलतात आलेला राहिला. ये ये बा. तर इकडे आमचा आता मी व्हिडिओ बनवत होती तर गोलू आलेला आहे. बोल गोलू, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया. मोरया. जय.
बोलू काय त्याची रिटर्न तिकीट कधी आहे काय माहिती नाही.
असू दे. इकडे अशी त्यांनी फुगे वगैरे लावलेले आहेत आणि बाबा पण आले तिकडे. इकडं गणपती बाप्पा आपले ठेवलेले आहेत. इथं गणपती बाप्पा असे बसलेले आहेत आणि नंतर इकडं डेकोरेशन बघा. कचा बघू दे. बघ, गोलू आला, बरं झाला. अरे दादाला का नाही आणली? आणायची ना दादाला पण. ही बघ गणपती आणायला राहिली पोरा, पावसाला ते तिकडे अडकूनच राहिले ना, आता आले. हा, चला गोलू पण मगाशी येऊन गेला. हा बघ गणपती बाप्पा आणला. हा.